नमस्कार मंडळी. 29 मार्च ते 18 मे 2025 या काळामध्ये शनी आणि राहू हे दोन्ही ग्रह एकत्र युतीमध्ये आल्यामुळे या 50 दिवसांसाठी शनी राहूचा पिशाच्च योग तयार झालेला आहे. याचा आपल्या धनुराशीवरती काय होणार आहे शुभाशुभ परिणाम, त्याचीच विस्तृत माहिती आजच्या या भागामध्ये आपण करून घेणार आहोत. आणि यासाठी अशुभ परिणाम कमी करण्यासाठी कोणते करायचे उपाय याची सुद्धा माहिती आपल्या या भागामध्ये आपण करणार आहोत व्हिडिओच्या शेवटच्या भागात. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत अवश्य पहा. अर्थात ही माहिती आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत आणि अशीच नवनवीन माहिती नेहमीच आपल्या या चॅनलमधून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा आवर्जून दाबा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांशी संवाद साधतो आहे आपल्या आवडत्या या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चला तर मग जाणून घेऊया आणि विषयाला सुरुवात करूया. धनु राशीसाठी कसा राहणार आहे राहू आणि शनीचा पिशाच्च योग? सर्वप्रथम तर ही सगळी माहिती घ्यायच्या आधी आम्ही नेहमी सूचना देतो की आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दशा, महादशा, अंतर्दशा यानुसार हे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. कृपया हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा विषय समजून घ्यायचा आहे, म्हणजे आपला गैरसमज होणार नाही. त्यामुळे काही जणांना हा योग वरदान ठरेल, शुभ आणि लाभाचा ठरेल, तर काही जणांना हा योग अशुभ फलदायी सुद्धा ठरू शकतो, कारण आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत ते महत्त्वाचं. त्यामुळे महत्त्वाच्या काही कार्याच्या अनुषंगाने सावध मात्र राहायचं आहे हे महत्त्वाचं. आणि म्हणूनच काही उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आवर्जून सांगितले जातील, ते अवश्य करायला विसरू नका. आपल्या धनुराशीच्या चौथ्या घरामध्ये हा राहू आणि शनीचा युती योग तयार झालेला आहे, म्हणजेच पिशाच्च योग 1.5 महिन्यासाठी 18 मे 2025 पर्यंत. कुंडलीमधलं हे चौथं घर अभ्यासलं जातं सुख, समाधान, भूमी, भवन, वाहन आणि मातृसौख्य, आई याबद्दल. राशीच्या चौथ्या घरामध्ये शनीचं आगमन होणं व गोचर भ्रमण सुरू राहणं याला शनीची पनवती असं म्हणतात. म्हणजेच 29 मार्च पासून शनीची पनवती 2.5 वर्षासाठी सुरू झालेली आहे. परंतु सुरुवातीला झालेला हा चतुर्थ स्थानातला पिशाच्च योग आपल्याला बऱ्याच बाबतीमध्ये सावध राहण्याची सूचना देतोय. बऱ्याचदा आपण आपल्या जीवनातली सुख, समाधानाच्या, आनंदाच्या, जीवनातल्या यशप्राप्तीच्या गोष्टी अगदी सहजपणे आपले नातेवाईक, सहकारी, मित्र यांच्याबरोबर शेअर करत असतो, आनंद व्यक्त करत असतो. परंतु विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, या 1.5 महिन्यासाठी सुखस्थानामध्ये झालेला शनी राहूचा पिशाच्च योग आपल्याला आपल्या सुखाच्या या गोष्टी उगाचच शेअर करत बसू नका असा मात्र सल्ला देतो आहे. कारण हा योग नजरबाधा दोष निर्माण करतो, ज्यामुळे कुठेतरी चांगल्या चाललेल्या आपल्या गोष्टींमध्ये अडथळा निर्माण होण्याची शक्यता जास्त वाढते. त्यामुळे सावध.
याच शनी राहूची दृष्टी कर्मस्थानावर पडत असल्यामुळे आपल्या कामाच्या ठिकाणी अंतर्गत राजकारण आपल्या विरोधात सक्रिय होऊन आपल्या मानसिक व आर्थिक गोष्टींवर त्याचा नकारात्मक परिणाम निर्माण करण्याची शक्यता सुद्धा वाढण्याचे योग तयार होत आहे. तेव्हा अशा लोकांपासून आणि राजकारणापासून स्वतःला मात्र काही काळासाठी 1.5 महिन्यासाठी अलिप्त ठेवलेलं उत्तम राहील. या काळामध्ये भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीचे योग तयार होत आहेत. असं असलं तरी या गोष्टी खरेदी करतेवेळी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय खरेदीचा निर्णय घेऊ नका, कारण राहू शनी पिशाच्च योग. तरीही निर्णय घ्यावा लागलाच तर एखाद्या जाणकार तज्ज्ञ लोकांचा सल्ला अवश्य घ्या. म्हणजेच या व्यवहारामध्ये आपली फसवणूक होणार नाही आणि आपलं नुकसान टाळायला मदत मिळेल. राहू हा भयगंड आणि चिंता निर्माण करणारा ग्रह आहे, तर शनी काळोखाचा परिणाम निर्माण करणारा ग्रह आहे. त्यामुळे या काळामध्ये आपल्या आत्मविश्वासाला कुठेतरी न्यूनगंडाची लागण होण्याची शक्यता वाढताना दिसते आहे. तेव्हा नकारात्मक विचार आणि नकारात्मक लोकप्रवृत्ती यांच्यापासून स्वतःला दूर ठेवा आणि या काळामध्ये सकारात्मक वाचन, सकारात्मक विचारांचे लोक यांचा सहवास वाढेल याकडे लक्ष द्या. काहीतरी नवीन शिक्षणाकडे अवश्य लक्ष द्या. हे सुखस्थान व मातृस्थान असल्यामुळे आपल्या आईपासून, आपल्या घरापासून काही कारणांमुळे लांब जाण्याचा योग दिसतो आहे. आईच्या आरोग्याच्या समस्या या काळात थोडंसं डोकं वर काढताना दिसते. तर काहींच्या बाबतीमध्ये आईबरोबर घरगुती कारणांवरून गैरसमज आणि वादावादी वाढू शकते. काहीसा मानसिक चिंता वाढवणारा हा कालखंड त्यामुळे आपल्याला अनुभवायला मिळेल. कामानिमित्ताने घरापासून लांब जाणं किंवा कामानिमित्ताने सतत प्रवास करावा लागणं याचा अनुभव या काळामध्ये आपल्याला येईल. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक ताणतणाव मात्र वाढतील. आता या झाल्या अशुभ योगाच्या अशुभ गोष्टी. याचा अनुभव अर्थातच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी आणि राहू हे ग्रह बिघडलेले आहेत, अशुभ स्थितीमध्ये आहेत आणि त्याचवेळी अशुभ ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे त्यांना जास्त येताना दिसेल. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू शुभ स्थितीमध्ये आहेत आणि शुभ ग्रहांची दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे आत्ताच्या घडीला, त्यांना मात्र हा शनी राहूचा पिशाच्च योग भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी आणि गुंतवणुकीसाठी विशेष लाभ द्यायला जास्त मदत करेल. या काळामध्ये मोठ्या घराच्या खरेदीच्या स्वप्नपूर्तीचा आनंद सुद्धा आपण पुरेपूर अनुभवू शकाल. तर जी मंडळी बांधकाम, इंजिनिअरिंग, शेती, शेती तंत्रज्ञान, गाड्यांचं गॅरेज, गाड्यांच्या सुट्ट्या भागांची विक्री, कायदा, law, accounting, business management, share मार्केटमध्ये शेअर मार्केट पोर्टफोलिओ मॅनेजमेंट अशा विषयामध्ये आपल्या राशीची मंडळी जी कार्यरत आहेत नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने, त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड काही नवीन लाभाच्या गोष्टी पदरात पाडून देण्यासाठी अत्यंत अनुकूल अशी परिस्थिती निर्माण करणारा राहील. तेव्हा अशा संधीवर अवश्य लक्ष ठेवा.
तर ज्यांना या कार्यक्षेत्रामध्ये आत्ता सांगितलेल्या नव्याने पदार्पण करायचं आहे ती मंडळी या काळात शुभ मुहूर्त करू शकतात, शुभारंभ करू शकतात, श्री गणेशा करू शकतात. कारण शनी हा दूरदृष्टी तर राहू हा मानसिक धैर्य वाढवायला मदत करतो, ते त्याचे शुभ परिणाम आहेत. तेव्हा अशा कार्याच्या शुभारंभासाठी निश्चितच शुभ परिणाम वाढवणारा हा कालखंड आणि योग. तर ज्यांना नवीन जागेत गुंतवणूक करायची, जी जागा घर बांधण्यासाठी घ्यायची आहे, शेतीसाठी घ्यायची आहे, त्यांनी अवश्य शेत जमिनीमध्ये आणि NA प्लॉटमध्ये गुंतवणूक करू शकता. तसेच सहाव्या घरावरील शनी राहूची दृष्टी शत्रुत्व, रोग आणि कर्ज यापासून मुक्तता, सुटका करायला मदत करेल. आता जाणून घेऊया धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय कोणते करायचे आहेत, ज्यामुळे काही जे शुभ अनुभव आहेत ते वाढायला मदत मिळेल आणि अशुभ परिणाम कमी व्हायला मदत मिळेल. तीन उपाय आहेत. त्यातला पहिला उपाय आहे, या काळात गणेशाची आराधना उपासना वाढवा. यासाठी रोज संकट नाशक गणपती स्तोत्राचे पठण सुरू ठेवा. तर या काळात मंगळवार आणि चतुर्थीला हेच स्तोत्र 11 वेळा पाठ करा. दुसरा प्रयोग म्हणजे भीमरूपी मारुती स्तोत्र आणि कालभैरव अष्टक ह्या दोन्ही स्तोत्रांचं पठण संध्याकाळी करा. आणि तिसरं, रोज संध्याकाळी वास्तूच्या पश्चिम दिशेमध्ये राईच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य प्रज्वलित करा. अर्थात हे सगळे उपाय जमतील त्यांनी करायचे आहेत, पण ज्यांना जमणार नाही त्यांनी यातला एखादा उपाय अवश्य मनापासून पूर्ण श्रद्धेने करावा. खूप सुंदर अनुभव आणि अनुभूती आपणही घेऊ शकाल. मंडळी, ही होती धनु राशीसाठी पिशाच्च योगाची संपूर्ण माहिती. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वास्तूचं किंवा ज्योतिष विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आधी आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून संपर्क साधा आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन आम्ही ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असतो, त्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. त्यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. तसेच मंडळी, विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि आपल्या वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र अशी बरीचशी यंत्र आम्ही अभिमंत्रित करत असतो. आपल्याला सुद्धा यापैकी काही ऑर्डर्स करायचे असतील तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आधी व्हॉट्सअप करा, त्याविषयी माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. म्हणजे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पात्र पितळेचं, त्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्या आहेत.
एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ हा अग्नी घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत वास्तूच्या संपूर्ण भागामध्ये फिरवणं आपल्यासाठी त्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित करण्याचा अनुभव घ्यायला मदत करेल आणि त्यामुळे वास्तूतले जे नकारात्मक भाग आहेत, वास्तुदोष आहेत, ते काही प्रमाणामध्ये कमी व्हायला निश्चित सुंदर मदत मिळेल. ही सगळी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य आपण ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा धनु राशीसाठी झालेला पिशाच्च योग आणि त्याची माहिती कशी वाटली आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, आपण दर महिन्याला प्रत्येक राशीचे 12 स्वतंत्र व्हिडिओ करतो मासिक राशी भविष्याचे इंग्रजी तारखेप्रमाणे, ज्याच्यामध्ये आम्ही दैनंदिन राशीफळ सुद्धा सांगत असतो. तर ते व्हिडिओ सुद्धा आपण पाहत असाल तर उत्तम, पाहत नसाल तर अवश्य पाहायला सुरुवात करा. खळावे लोभ असावा. धन्यवाद.